नमस्कार, मी पंजाब डख. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 13 सप्टेंबर पासून ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आज आहे 6 सप्टेंबर. राज्यामध्ये म्हणजे पाऊस आता एकदम बंद होणार नाही, पण मुंबईला मात्र पाऊस चालू राहणार आहे. 5, 6, 7 सप्टेंबर मध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा या पट्ट्यामध्ये पाऊस चालू राहणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं, मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही जणांचे मूग काढण्यात आले, उडीद काढण्यात आले. तुम्ही काय करा, 13 सप्टेंबर पर्यंत तुमचे उडीद मूग काढून घ्या, कारण की 13 सप्टेंबर पासून काय होणार आहे, पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होणार आहे. 13 सप्टेंबरला नागपूर, यवतमाळकडे पाऊस नांदेडकडे असणार आहे. 14ला तो पाऊस मराठवाड्यात येणार आहे. 15ला आणखीन पुढे सरकणार आहे. 16ला संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास 13 सप्टेंबर पासून ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि जे भाग वंचित राहिला त्या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे, म्हणून ही खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये काय झालं की कोपरगाव झालं, राहता झालं, शिर्डी झालं, टाकळी ढोकेश्वर झालं, पुन्हा बेलपिंपळगाव झालं, या पट्ट्या बालम टाकळी या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊसच पडलेला नाही. तर ह्या पट्ट्यातल्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी, 13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर मध्ये तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. हा पाऊस तुम्हाला सांगायचं झालं तर नेमका कसा पडणार आहे, तर सुरुवातीला काय होणार आहे, 13 सप्टेंबरला म्हणजे इकडं तेलंगणाकडे पाऊस सुरू होणार आहे. 13 सप्टेंबरला तेलंगणा, नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर 13 तारखेला पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यानंतर ते पाऊस काय होणार, 13 सप्टेंबरच्या रात्रीच्याला परत पश्चिमी विदर्भाकडे येणार आहे. मग पश्चिम विदर्भाकडे तुम्हाला सांगायचं झालं तर अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 13 तारखेच्या रात्रीपासून ते 18 तारखेच्या दरम्यान परत ह्या इकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर ते नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे, म्हणजे 13 ते 18च्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय होणार आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मग तिकडं पण पश्चिम महाराष्ट्राकडे काय होणार आहे, 13 तारखेच्या रात्रीच्याला म्हणजे काही ठिकाणी 14ला पाऊस सुरू आहे, म्हणजे 13 तारखेला रात्रीच्याला काय होणार, पाऊस चांगला सुरू होणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडं, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे काय होणार आहे, 14 सप्टेंबरला पाऊस होणार आहे. नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 14 ते 18च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर तर जास्त पाऊस कोणत्या पट्ट्यात कोणत्या जिल्ह्याला होणार आहे, सुरुवातीला सांगतो तेलंगणाकडे खूप पडणार आहे. तेलंगणाकडे जास्त पडत असल्यामुळं नांदेडला जास्त पडणार आहे. नांदेड कोण त्याच्यानंतर काय होणार, नांदेडच्या बाजूला लातूर जिल्हा आहे म्हणून लातूर जिल्ह्याला देखील जास्त पाऊस पडणार आहे. लातूर जिल्ह्याच्या बाजूला धाराशिव जिल्हा आहे म्हणून धाराशिवला जास्त पडणार आहे. धाराशिवच्या बाजूला सोलापूर जिल्हा आहे म्हणून तिकडे देखील पडणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, इकडे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे. हे पाऊस पुन्हा बीड जिल्ह्यात पडणार आहे. त्याच्यानंतर हे पाऊस अहिल्यानगरकडे जाणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील पडणार आहे. त्याच्यानंतर हे पाऊस सांगायचं झालं तर परत काय होणार आहे, इकडं नाशिककडे जाणार आहे. पुन्हा नाशिककडे देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यामध्ये असाच पाऊस काय होणार आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाचं हे परतीचा पाऊस आहे. आणि परतीचा पाऊस मात्र परतीचा पाऊस असा असतो की ज्या भागात अद्यापही पडला नाही त्या भागाला मात्र जीवदान ठरलेला पाऊस राहतो. म्हणून परतीचा पाऊस कुठं होतो तर तुम्ही पाहू शकता आतापर्यंत ह्या बीड जिल्ह्यामधले आपलं अहिल्यानगर अहिल्या नेवासा तालुक्यामधले हे गाव आहे लाडजवळगाव, या ठिकाणी इतका पाऊस झाला, फक्त धन पिकं झोपला असाच पाऊस पडलेला, पण यांना बघा आणखी तळ्यामध्ये पाणी नाही. तर हे परतीच्या पावसामध्ये या बीड जिल्ह्यातल्या जिथं जिथं वंचित राहिलेले त्या भागात पाऊस पडणार आहे. म्हणून बीड जिल्ह्यातल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे जे मी जे उभं आहे ते काय नेमकं अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या बाउंड्री उभा आहे, म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम शेतकऱ्यांनी ठेवला होता. शेतकरी जमले आणि तिथून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज दिला. आणि परत एक राज्यात सांगतो की राज्यात सांगायचं झालं तर हा परतीचा पाऊस आहे 13 सप्टेंबर पासून ते आता म्हणजे तसं तर 11, 12, 13ला थोडा काही भागात पाऊस सुरू जाणार आहे. पण काय असं की पाऊस सगळीकडे कुठं कधी सुरू होतो, म्हणून त्याच्यामुळं तारीख 13 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी ज्यांचा उडीद काढायचा असेल तर उडीद काढून घ्या, मूग काढायचं तर काढून घ्या, कारण की 14 पासून ते 18च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 6, 7, 8, 9 पर्यंत राज्यात काय होणार आहे म्हणजे विदर्भ मराठवाड्यामध्ये काय होणार आहे, तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी चालूच राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राला एकदम असा पाऊस बंद काही पडणार नाही, म्हणून हे खास करून लक्षात घ्यायचं. विदर्भात देखील तुम्हाला सांगतो, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील 5 सप्टेंबर ते 5, 6, 7, 8 सप्टेंबरच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर सांगू इच्छितो की मराठवाड्यात देखील 5, 6, 7च्या दरम्यान ऊन पडेल, पण काय होणार, स्थानिक वातावरण तयार होऊन सरी येतील, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र 13 तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामे करून घ्या. 13 सप्टेंबर नंतर राज्यात पुन्हा 14 पासून परतीचा पाऊस सुरू होणार आहे. परतीचा पाऊस राज्यभर धोधो पडणार आहे. परतीच्या पावसामध्ये हा निर्णायक पाऊस राहणार आहे कोणासाठी की ज्या ठिकाणी अद्यापही पाऊस पडला नाही त्या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
आणि सगळ्यांना विनंती आहे की हे पाऊस काय व्हायला, आता महाराष्ट्रभर इतका पाऊस पडला आणि काही ठिकाणी पाऊस कमी पडला, तर माझं म्हणणं आहे भविष्यामध्ये झाडं लावावं लागते. जितकी झाडं लावली ना तितकं काय होतं, रिमझिम पाऊस पडतो. आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी देखील मग झाडं कोणते लावायचे तर असे लावायचे की आपल्याला कामी येतील ते आंब्याचे झाडं, सीताफळाचे झाडं, म्हणजे त्याच्यापासून आपलं काही उत्पन्न होऊन. आणि या ठिकाणी झाडं लावलेलं खूप चांगलं वाटलं आणि या ठिकाणून खास करून शेतकऱ्याला अंदाज दिला. धन्यवाद.